न्यायालयीन इतिहासात अशा प्रकारचा बायकोने नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची केस दाखल करायची ही पहिलीच घटना आहे.
पत्नीने पतीच्या विरोधात दाखल केली ऍट्रॉसिटी. पतीला झाली अटक, पण वकिलांचा दावा वेगळाच. नवराही म्हणतो, बायको तर माझीच.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथील एक प्रकरण भलतेच चर्चेत आले आहे. पत्नीने आपल्या पतीवर ऍट्रॉसिटी अंतर्गत तक्रार केली, पतीला अटक देखील झाली. जाती विषयक काही प्रकरण घडल्यास मागास वर्गीय व्यक्ती सवर्ण समाजाच्या विरोधात हा गुन्हा दाखल करीत असते. येथे मात्र पती आणि पत्नी यांच्यातच हे प्रकरण घडले आहे. पत्नी मागासवर्गीय आणि पती सवर्ण असल्यामुळे पंढरीत अशी पहिलीच घटना समोर आली आहे. न्यायालयीन इतिहासात बायकोकडून स्वतःच्या नवऱ्यावर ऍट्रॉसिटी दाखल करण्याची ही पहिलीच घटना असल्याचे मानले जात आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
फिर्यादी व आरोपी यांचा प्रेम विवाह झाला होता. फिर्यादी दलित समाजातील तर आरोपी सवर्ण समाजातील आहे. वैवाहिक आयुष्यात त्यांच्या पोटी दोन मुलीही जन्माला आल्या, परंतु अलीकडे काही दिवसांपासून पतीकडून आपणास जातीवरून अपमानास्पद आणि हीन वागणूक दिली जाते. पतीने आपल्या इच्छेविरुद्ध लैंगिक अत्याचारही केला, अशी फिर्याद पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात पीडित बायकोने नोंदविली. त्यानुसार पतीविरुद्ध ॲट्रॉसिटीसह भारतीय दंड संविधान कलमान्वये गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी पतीला अटक देखील केली आहे. दरम्यान आरोपीने पंढरपूर न्यायालयात ज्येष्ठ फौजदारी विधिज्ञ धनंजय माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला आहे. लग्न झाल्यानंतर बायको नव्याच्या जातीची झाली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी कायद्याने पतीच्या विरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकत नाही, असे जामीन अर्जात नमूद करण्यात आले आहे. न्यायालयाच्या इतिहासातील हे पहिलेच प्रकरण असावे. या प्रकरणी आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, advocate Vaibhav Sutar हे काम पाहत आहेत. चला पाहूया महाराष्ट्रातील प्रख्यात वकील ॲडव्होकेट धनंजय माने काय म्हणत आहेत.
पंढरपूर तालुक्यातील महिलेने आपल्या नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा केस दाखल केलेली आहे. या फिर्यादीत तिने म्हटले आहे की माझा आंतरजातीय विवाह झालेला आहे आणि नवरा त्यानंतर मला दोन मुली झालेल्या आहेत. नवरा हा मला अप अप जातीवरून अपमानास्पद बोलतो आणि माझ्यावर लैंगिक अत्याचार करतो. या तिच्या फिर्यादीवरून नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट व भारतीय इंडियन पेल पिनल कोडप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या बाबतीत नवऱ्याला पोलिसांनी ताबडतोब अटक करून नवऱ्याची जेलमध्ये रवानगी केली. नवऱ्याच्या वतीने आम्ही पंढरपूर न्यायालयात जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. जामीन अर्जात आम्ही असे म्हटले आहे की आरोपी हा जातपात मानत नाही. जातपात मानत असला तर त्यांनी आंतरजातीय विवाहच केला नसता. या आरोपीचं ज्यावेळी लग्न या महिलेचे लग्न आरोपीबरोबर झाले त्यावेळी ती आता लग्नानंतर या आरोपीचे म्हणजे नवऱ्याचेच जातीची झालेली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होत नाही. त्याचप्रमाणे आम्ही असं पण नमूद केलेलं आहे की या प्रकरणातील ती जी फिर्याद दिलेली आहे ती अविश्वसनीय विश्वसनीय आहे, असंभवनीय आहे. तरी आमच्या आरोपीची जामिनावर नवऱ्याची जामिनावर मुक्तता करण्यात यावी. न्यायालयीन इतिहासात अशा प्रकारचा बायकोने नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची केस दाखल करायची ही पहिलीच घटना आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.